ब्रेकनंतर आपलं स्वागत. तुम्ही पाहताय ABP MAJHA. एकीकडे महापालिका निवडणुकांसाठी युती आघाडी या संदर्भातल्या चर्चा सुरू आहेत, मात्र आघाडीमध्ये सारं काही आलबेल असं दिसत नाहीये, कारण आघाडीमधले दोन्ही पक्षांचे नेते उघडपणे एकमेकांवरती टीका करताना दिसत आहेत. इकडे पंढरपुरामध्ये सुनिल तटकरे यांनी पृथ्वीराज चव्हाणांना नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल आकस राहिला अशा शब्दात त्यांच्यावरती जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे. मकर संक्रांतीनिमित्त विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी ते पंढरपुरात आलेले होते. त्यावेळी मुंबईतली आघाडी ही संजय निरुपमांच्या अट्टहासामुळे तुटल्याचं तटकरेंनी सांगितलंय. तर नारायण राणे यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्यानंतर ठाण्यात आघाडी होणार असल्याचे संकेतही त्यांनी दिलेत. औरंगाबाद शिक्षक मतदारसंघासाठी विक्रम काळे यांच्या नावाची घोषणा करताना रायगडच्या जागेवर शेकापला पाठिंबा देणार असल्याचं तटकरेंनी स्पष्ट केलंय.
पृथ्वीराज चव्हाण यांच्या मनामध्येच त्यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातामध्ये घेतल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बद्दलचा आकस त्यांच्या मनामध्ये असल्याचं त्यावेळेला सुद्धा जाणवत होतं. विधानसभेला निवडणुकीमध्ये आघाडी करण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला. मी त्याचा साक्षीदार आहे, कारण त्यावेळेला सुद्धा मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो. परंतु केवळ पृथ्वीराज चव्हाणांच्या नाकर्तेपणामुळे त्यावेळेला विधानसभेच्या वेळेला आमची आघाडी दुर्दैवाने होऊ शकली नाही. काँग्रेस स्वतंत्रपणाने लढेल असं गेले महिनाभर ते सतत जाहीर करत आले. अत्यंत नाईलाजाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मुंबईमध्ये स्वतंत्रपणाने निवडणूक लढण्याचा निर्णय घ्यावा लागला. ठाण्यामध्ये मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडीच्या चर्चा सुरू आहेत. आज उद्यापर्यंत त्या संदर्भामध्ये अंतिम स्वरूप दिलं जाईल, कारण ठाण्याचे काँग्रेस निरीक्षक नारायण राणे यांच्याजवळ माझी सुद्धा चर्चा झाली, त्यामुळे ठाण्यामध्ये आघाडी होईल असं एकंदरीत चित्र आहे.